हॅलो से. धन्यवाद आदरणीय साहेब. यानंतर या सभेला संबोधित करतायत आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेब, माळशिरस तालुक्याचे नेते. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण उत्तमरावजी जानकर साहेबांना विनंती करूया या कार्यक्रमाला सभेला संबोधित करावं आणि त्यानंतर आदरणीय रोहित दादा पवार.
शिरूर चौकामधील या डबल मजली सभेसाठी उपस्थित असलेले जे आजारी पडले तरी शत्रूच्या काळजाचा ठोका चुकतो आणि मैदानामध्ये आले तर अख्खा maharashtra गुंडाळून नेतात असे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, मंचावरील सर्व मान्यवर सर्वांची नावं घेत नाही आणि या शिरूर भागामधील सगळ्या स्वाभिमानी आणि बाणेदार माझ्या मतदार बंधू भगिनीनो, मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी एवढ्यासाठी सभेला आलेलो आहे की मी सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा, सोलापूर आणि माढा या मतदारसंघाचा प्रचार प्रमुख होतो आणि त्या निवडणुकीमध्ये ही निवडणूक राहिलीच नव्हती. एक प्रचंड दडपशाही या निवडणुकीमध्ये सगळ्या नेत्यांना धमकावण्याचा प्रयत्न आणि सगळे नेते एका एका तालुक्यातले 3-3 4-4 एका बाजूला धमकावून त्या ठिकाणी ही निवडणूक पार पाडण्याचा यांचा प्रयत्न होता. इतकी भयानक वळणावरती निवडणूक आली की मित्रांनो, मी गेली 7 निवडणुका लोकसभेचा प्रचार प्रमुख म्हणून या माढा मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे आणि अशी निवडणूक कधी लोकसभेची आली आणि कधी गेली हे आपल्याला माहीत सुद्धा होत नव्हतं. परंतु या निवडणुकीमध्ये आता जयंत पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कधी पैशाचं वाटप झालेलं तुम्ही पाहिलं नसेल. आणि मित्रांनो, वाटप पण होऊ द्या, माग पोलिसाच्या गाड्या संरक्षणासाठी आणि पुढं पैशाचं वाटप होताना ह्या राज्यानं कधी पाहिलं नव्हतं. इतके भयानक प्रकार होते. काल असलेला नेता आज लगेच भारतीय जनता पार्टीमध्ये. असे अनेक नेते त्या ठिकाणी या भारतीय जनता पार्टीने या निवडणुकीमधून बाजूला केले. माढ्यामध्ये आमचा माळशिरस मतदारसंघ येतो आणि या माळशिरसमध्ये एका तालुक्यासाठी मोदींची सभा लावली. एका एका तालुक्याला मोदींची सभा आणि त्या सभेमध्ये आमच्या समाजातल्या काही मित्रांनी काठी आणि घोंगडं त्या ठिकाणी देऊन मोदींचा सत्कार केला. ज्याने आमचं आरक्षण घालवलं, ज्याने आमचे कोर्टाचे दरवाजे सुद्धा बंद केले, ही धनगराची काठी आता कुणाच्या हातामध्ये देण्यासाठी नव्हती, त्यांच्या पाठीमध्ये घालण्यासाठी त्या काठीचा वापर करायला पाहिजे होता. आणि मित्रांनो, एवढं भयानक त्या ठिकाणी वातावरण तयार केलं गेलं. मोदीला सुद्धा गल्ली बोळातनं फिरवण्याची वेळ या maharashtra तल्या राज्यकर्त्यावरती आली. किती भयानक त्या ठिकाणी प्रकार चालू होते की तुम्हाला निश्चितपणानं तुम्हाला जागरूक राहावं लागणार आहे. तुम्हाला अनेक अग्निदिव्यातून या निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे, कारण तुमचं मतदान 13 तारखेला जसजशी निवडणूक जवळ येईल तसतसे पोपट सुद्धा बोलायला येतील. सारखे अजितदादा सुद्धा सांगायचे की मला विकास करायचा आहे, मला विकास करायचा आहे. मित्रांनो, पवार साहेब सांगत होते, थोडासा बाबा संघर्ष कर, यावर्षी पावसाळा चांगला आहे, ढग जवळ आलेले आहेत, मृगाचं नक्षत्र निघालेलं आहे, सारखा विकास विकास करू नको, यावर्षी पाऊस दुपटीनं आहे. साहेबांनी सांगितलं, थोडासा थांब, तुला गंगेचं पाणी पाजतो. तोपर्यंत ही बाबा गटराचं पाणी पिऊन बसला.
बसला का नाही? आणि मित्रांनो, राजकीय अस्तित्व संपवून टाकलं. घरबेद्या तयार करण्यामध्ये हे राज्यकर्ते यशस्वी झाले. पवार साहेबांनाच उकडून टाकायचं, पवार साहेबांना नामशेष करायचं, या निवडणुकीमधला हा प्लॅन होता आणि बारामतीलाच हात घालायचा. तुमच्या माझ्यासारखी सामान्य माणसं पेटून उठली आणि मित्रांनो, त्यांनी निवडणूक हातामध्ये घेतली. आमच्या तालुक्यामध्ये 35 कोटी, मोठ्या माळशिरस तालुक्यामध्ये 35 कोटी रुपयाचा पाऊस पडला. मोदींची सभा झाली आणि तुम्हाला काय खोटं म्हणून या ठिकाणी मी सांगत नाही, त्या ठिकाणी 12.5% वर भारतीय जनता पार्टीला त्या तालुक्यामध्ये मतदान नाही. ज्या दिवशी पेटी फुटेल त्या दिवशी तुमच्या लक्षामध्ये येईल. म्हणजे मोदींना सुद्धा ह्यांनी भंगाराच्या बाजारामध्ये विकलं. एक अटल बिहारी होते, एकदा सरकार पडणार होतं एका मताने, कुठं अटल बिहारीची ती उंची आणि सत्तेसाठी धडपडणारे या राज्यातले हे राज्यकर्ते मोदींना सुद्धा गल्ली बोळामध्ये फिरवायला लागले. मित्रांनो, वेळ कमी आहे, परंतु निश्चितपणानं तुम्हाला जाता जाता मी सांगतो, पवार साहेबांसारखा योद्धा नसता तर तुम्हा आम्हाला पुढं 25 वर्ष स्वाभिमान, आपलं सगळा प्रपंच सगळं संपवून टाकलं असतं, काही ठेवलं नसतं. शेतकरी आज भयानक हवालदिल झालेला आहे, दीन दलिताला संविधानाची काळजी लागलेली आहे. सगळा maharashtra या माणसाकडे पाहून आज ही लढाई जिंकली पाहिजे या देशामध्ये. म्हणून पवार साहेबांसाठी एक शेर म्हणावा असा वाटतो, सब कुछ जल गया है अब बचा ही क्या है, सब कुछ जल गया है अब बचा ही क्या है, पवार साहब है तो अब जला ही क्या है, जला ही क्या है. धन्यवाद.
धन्यवाद. खरं तर होऊन द्यावा वाद, आता संवाद झाला पाहिजे, माणसाच्या स्पंदनांचा नाद आला पाहिजे. यानंतर.